Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज सिम्पल बनवणार आहोत, कारण मी रेग्युलरच्या रुटीनचे जे स्वयंपाक बनवते तेच टाकते व्हिडिओमध्ये. म्हणजे डेलीचं जे खाणं असतं आमचं तेच मी असं म्हणजे व्हिडिओमध्ये टाकते. तर आपण आज बनवणार आहोत मस्त छान असा वरण-भात आणि मिरच्या तळून घेणार आहोत त्याच्या संगतीला. तर हे बघा, ॲसिडिटीचं प्रमाण म्हणजे तुरीची डाळ जर खाल्ली तर ॲसिडिटी भरपूर प्रमाणामध्ये ॲसिडिटी होती, त्यामुळे मी मुगाच्या डाळीचं वरण करणार आहे. तर हे बघा, 2 वाट्या मुगाची डाळ घेतलेली आहे मी आणि 1 तांब्या पाण्यामध्ये तिला टाकून एक टमॅटो चिरून घातला आहे, त्याच्यामध्ये मीठ आणि हळद घातलेली. आता ही शिजायला ठेवते मी मस्त. बघा छान अशी उकळ आली त्याला. आता ही मी मुगाची डाळ शिजायला घातलेली. आता आपण इकडे दुसऱ्या गॅसवरती कुकरला भात लावून घेऊ, तोपर्यंत छान अशी मुगाची डाळ शिजली जाते. तर हे बघा अशी उकळ फुटली याला मस्त. आता आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर घालायची याच्यासोबतच. खूप छान वरण होतं मुगाचं आणि ॲसिडिटी पण होत नाही. लहान मुलांसाठी पण छान पौष्टिक वरण आहे. करून बघा, मस्त लागतंय वरण मुगाचं खायला. तुरीच्या डाळीपेक्षा छान लागते खायला, मस्त एकदम भारी. आता मी वरण करायला म्हणजे शिजायला ठेवलं आहे, तोपर्यंत मी वरणाच्या समजा फोडणीची तयारी करून घेते आणि एका साईडला कुकरला भात घालणार आहे. तो पण म्हणजे प्लेन भात घालणार आहे, जिरा राईस वगैरे काही नाही, कारण अशा वरणासोबत प्लेन भात छान लागतो खायला जिरा राईसपेक्षा. तर हे बघा, कुकर मी गरम करायला म्हणजे वरती ठेवला आहे गॅसवरती. आता आता आपण त्याच्यामध्ये प्लेन भात बनवायचा, त्याच्यामुळं मस्त असं पाणी घालून घेऊया आधी. आता हे जो भात आहे तर मी थोडासा चिकट बनवणार आहे, थोडासा म्हणजे असं मोकळा भात नाही बनवायचा मला, कारण वरणासोबत जर खायचं जर म्हणलं तर थोडासा प्लेन भात असला म्हणजे चिकट भात जर असला ना तर वरण भात खायला अजून मजा येते मस्त. आणि वरण मी मुगाच्या डाळीचं याच्यासाठी बनवलं आहे, कारण ज्यांना ॲसिडिटीचं प्रमाण आहे, समजा वरण तुरीच्या डाळीचं वरण जर खाल्लं तर ॲसिडिटी होती, मग वरण भात जर खायचा असेल तर मुगाच्या डाळीचा वरण भात खायचा, ज्यांना वरण भात आवडतो त्यांनी. कारण मुगाच्या डाळीचे जे वरण भात आहे त्याने अजिबात ॲसिडिटी होत नाही. तुम्ही कितीही पोटभर जेवण केलं त्याच्यासोबत वरण भातासोबत तरी होणार नाही. अरे बघा मस्त छान अशी डाळ आता ऑलमोस्ट शिजत आलेली आहे. तोपर्यंत मी इकडे गरम करायला पाणी ठेवलं आहे. एक उकळ फुटल्याच्या नंतर हा जो तांदूळ आहे मी निवडून घेतला आहे. आता मस्त 2 पाण्याने याला धुवून घेणार आहे आणि मी कुकरला घालणार आहे. तर हे बघा आता पाण्याला ना उकळ आलेली आहे. बघा आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊ, थोडंसंच घालायचं आहे, 1-1.5 पळी तेल घातले मी याच्यामध्ये, 1-1.5 पळी असेल. आणि त्याच्यात आपण लगेच आता मीठ घालून घेणार आहे. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला.
मस्त. आणि मस्त आता याला उकळ आली. बघा, छान अशा बुडबुड्यावरती आल्या आहेत. आता आपण हा जो तांदूळ मी छान धुवून घेतलेला आहे दोन पाण्याने, आता आपण हा तांदूळ जो आहे याच्यामध्ये लगेच घालून घेऊ आणि शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला 2 ते 3. आणि तुम्हाला जर मोकळा भात पाहिजे असेल, मोकळा भात कसा करायचा जर बघायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा, तर मी तुम्हाला त्याची पण रेसिपी दाखवून देईल की कसं बनवायचं आहे मोकळा भात म्हणून. तर हे बघा, आता मस्त मी भात तांदूळ घालून घेतला आहे. आता मी कुकरला झाकण लावून घेते आणि वरणाच्या फोडणीची तयारी करते. तर हे बघा, चिकट भात बनवायचा होता म्हणून मी थोडंसं पाणी जास्त घातलेलं आहे याच्यामध्ये. तर आता छान अशी उकळ आली आहे. तुम्हाला मोकळा जर भात बनवायचा असेल तर पाणी थोडं कमी घालायचं आणि त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं, म्हणजे तो तो असं छान मस्त मोकळा होऊन जातो आहे. थोडंसं लिंबू घालायचं त्याच्यामध्ये, रस घालायचा लिंबाचा आणि पाणी थोडं कमी घालायचं. तर हे बघा, इकडे तेल गरम करायला ठेवलं मी आता फोडणीसाठी. आणि हे बघा, मस्त छान अशी डाळ एकदम गाळ शिजून झाली आणि कोथिंबीर भिजायला ठेवली होती. आता कोथिंबीर घालायची आपल्याला याच्यामध्ये. आणि इकडे फोडणीसाठी एक कांडी मोठी लसूण ठेचून घेतला आहे, थोडीशी मोहरी आणि एक चम्मच जिरे आणि एक चम्मच मोहरी. तर आपण सर्वात पहिले आता याच्यामध्ये मोहरी घालून, मोहरी आणि जिरं घालून घेऊ. आता मस्त ते गरम झाले, आपण याच्यामध्ये जिरं मोहरी घालून घेऊ. आणि तडतडल्याच्या नंतर ते, तर हे बघा, छान मोहरी आणि जिरं आता छान तडतडले गेले. आता आपण याच्यामध्ये लसूण घालून घेऊ. लसूण मस्त छान फ्राय होऊन द्यायचं आहे आपल्याला. लाल जोपर्यंत लसणाचा असा छान वास येत नाही तोपर्यंत मस्त फ्राय होऊन द्यायचा आहे. तेलामध्ये लाल होतो तो मस्त छान असा. हे बघा, तर हे बघा, छान असा लाल लसूण झाला आहे. आता आपण याच्यामध्ये जोपर्यंत लसणाची फोडणी ना छान लागते वरणाला, मस्त लाल लसूण छान लाल होऊन द्यायच्यापर्यंत. आता आपण याच्यात कढीपत्ता घातला आहे आणि तो फ्राय करून घेऊ मस्त. छान असं मस्त तडतडला आहे कढीपत्ता पण. आता आपण याच्यामध्ये जे मी मुगाची डाळ छान अशी शिजवून घेतलेली होती मऊ लसूण, तर आपण त्याच्यामध्ये घालून घेऊ. मस्त छान वास आला आहे एकदम भारी असं. तर हे बघा, डाळ टाकून घेतली मी. आता त्याच्यात थोडंसं पाणी घालून घेणार आहे. याच पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं मी मस्त. आणि डाळ थोडीशी आपल्याला वरण जे आहे घट्ट बनवायचं आहे. तर हे बघा, किती छान फोडणी आली इथं. आता आपण याच्यामध्ये अशी खूप सारी कोथिंबीर घालून घेऊ बारीक चाप केलेली. आणि एक छान अशी 5 ते 5 मिनटं आपल्याला याला उकळ येऊन द्यायची. तर हे बघा, 2 ते 3 शिट्ट्यामध्ये छान असा मस्त गाळ शिजून झाला आहे.
थोडंसं चिकट आहे ना, असंच जो प्लेन भात आहे ना तर वरणासोबत असंच भात छान लागतो खायला. आता भात तर रेडी आहे आणि इकडे पण वरण मी आता याला घातलेलं आहे, फोडणीला घातलेलं आहे. आता फोडणीला मस्त उकळ आली वरणाला पण. आता आपण याच्या संगतीला मस्त मिरच्या तळून घेणार आहेत आणि सकाळच्या पोळ्या असल्यामुळे पोळ्या तर काही करायच्या नाहीत. मस्त घट्ट वरण झालं आहे एकदम भारी, छान मस्त फोडणीचा वास येतो आहे. कढीपत्ता, वरणाला कढीपत्ता जर असला तर मग वरणाची चव तर विचारायचीच नाही. आणि वरणामध्ये लसूण जास्त घालायचा आणि लसूण छान असा मस्त लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे तळून घ्यायचा याच्यामध्ये फोडणीमध्ये, तर लसणाची चव अशी छान वरणामध्ये उतरते. बघा बघा किती सुंदर वरण झाले. आणि लहान मोठ्या सगळं वरण आवडते. वरण भात जर खायचं म्हटलं तर सगळ्यांचा फेवरेट राहतो वरण भात. तर संध्याकाळचं मस्त जेवण आहे आजचं हे वरण भात. आता मी मिरची तळून घेते आणि तुम्हाला झाल्याच्यानंतर दाखवते. तर बघा मस्त मिरची आहे. तर ही मिरची आपल्याला अशी मधून कट करायची आहे पूर्णपणे, फक्त देठाला जॉईंट ठेवायची. तर आता ही जी मिरची आहे मी मस्त छान अशी तळून घेणार आहे. तर आपल्या इकडे कढाई गरम करायला ठेवली होती. सर्वात पहिले आपल्याला तेल घालायचं नाही, अशीच छान भाजून घ्यायची आधी मिरची. हे बघा भाजून घेते मी याला पहिले. आणि मिरची मी धुवून अशी छान कोरडी करून घेतली होती कपड्याने, म्हणजे छान भाजल्या जाते बघा ते असे ते घातल्याच्या नंतर. हे बघा आता वरण मस्त असं झालंय, आता छान शिजलंय. आता मस्त उकळले गेले ते 5 मिनटं. आता आपण याला गॅस बंद करून झाकणी ठेवून देऊ. तर हे बघा वरणाचा कलर बघा, वरणाची फोडणी बघा अगदी छान आहे. आवडत असेल तर जेवायला या. तर इकडे वरणासोबत छान अशी मिरची भाजल्या चालली, कारण वरणासोबत अशा मिरची ठेचा, वरण भातासोबत थोडीशी मिरची ठेचा जर असला तर छान मज्जा येते खायला अजून. तर हे बघा आता थोडी मिरची भाजली गेली. आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊ. तर हे बघा थोडासा कॅमेरा लांब पकडला, कारण ही मिरची भाजताना ना अंगावर भरपूर असं गरम गरम तेलाच्या असं छोट्या छोट्या शितोडे उडल्या जातात, बापरे. हे बघा छान अशी मिरची भाजली गेली. आता आपल्याला याच्यावरून मीठ घालून घ्यायचं आहे. आपल्याला मिरची छान भाजल्या गेल्याच्या नंतर मीठ घालायचं आहे. मस्त मीठ घातलं आहे मी आता. आता थोडीशी खालीवर करून घेऊ. मस्त मिरची आता भाजून झालेली आणि तुम्हाला मी ताट दाखवते वरण भाताचं कसं झालं आहे. तर बघा आता गॅस बंद करते आणि कढईतच ठेवणार आहे मी 2-3 मिनटं मिरची, म्हणजे त्याच्यामध्ये छान असं ते मिठाचं जे चव आहे छान उतरलं जाते बघा. आणि मिरची छान अशी दोन्ही पण साईडने मिरची आपली. अशी जर मिरची तुम्ही जर कट केली तर छान मस्त भाजल्या जाते ती मिरची दोन्ही पण साईडनं, कारण आपल्याला जर ते खालीवर करायला थोडंसं हार्ड जात नाही. बघा किती छान तळली गेली मिरची. तर गॅस बंद करते आणि तुम्हाला ताट घेतल्याच्या नंतर दाखवते. तर हे बघा, इकडे भात, इकडे वरण छान असं मस्त, आणि इकडे घेतलेलं मी ताट, एकदम असं फिक्कं वरण भात आहे, थोडासा चिकट झालेला. तर हे बघू शकता किती सुंदर भात आहे. हे पोळी, मिरची, छान असं जेवण आहे, मस्त आहे, साधं आणि पोटभर खा. तर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.